आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जत तालुक्यातल्या नेरळजवळील आंबिवली गावातील एका घराला पहाटेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. आंबिवली गावातील जगदीश कराळे यांच्या राहत्या घराला अचानक आग लागल्याने परिसरात तणावाची अवस्था निर्माण झाली होती. आगीत घरातल्या सगळ्या वस्तू जळून खाक झाल्या, तसंच घराचे पत्रे फुटून खाली पडले. आगीची घटना समोर येताच गावातल्या लोकांनी समयसूचकता दाखवत लगेच आग विझवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. अग्निशमन दल येण्यापूर्वीच त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, तरीही आग इतकी भयंकर होती की घर जळून नष्ट झालं. सुदैवाने या आगीत कोणीही जखमी किंवा मृत्यू झालेला नाही, पण घराचं आर्थिक नुकसान मोठं झालंय. दरम्यान आगीचं कारण अजून समजलेलं नाही. या घटनेबाबत माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे तत्काळ धाव घेत घटनास्थळाची पाहणी करून प्रकरणाचा तपास सुरू करत घरात जळालेल्या अवशेषांची नोंद घेतली जाते. पीडित कुटुंबाला शासनाकडून मदतीचं आश्वासन दिलं गेलंय. जगदीश कराळे यांच्या घराला लागलेली आग आंबिवली गावातल्या लोकांना ही घटना धक्कादायक ठरली आहे.